सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K BHATKAR YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा.
बढ़िया है एकदम.
सगळेजण रिलॅक्स व्हा, ताट बसा थोडंसं. आता इतक्या वेळचं बसलेलं आता रिलॅक्स करा बॉडी. आणि मी काही जास्ती भाषण देणार कारण की मी बोलेल तर थोडंसं एकदा स्वतःसाठी आपण इतका वेळ आपला वेळ काढलेला आहे आणि आपल्या धम्मासाठी, आपल्या समाजासाठी फार कमी लोक असे आहेत की जे वेळ काढतात. जगामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वेळ आहे आणि वेळ तुम्ही देत आहात म्हणजे जसं बाबासाहेबांनी आपल्या जीवनाचं संपूर्ण वेळ हा समाजासाठी दिला आहे, आज त्याचं ऋण फेडण्यासाठी आपण इथे बसलेले आहोत. तर स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार होऊ द्या. आता सगळ्यात पहिले जगातील समाजशास्त्र, सामाजिक वैज्ञानिक तथागत गौतम बुद्ध, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षक महाउपासिका मीराताई आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर, राष्ट्रीय सल्लागार आदरणीय प्रकाश उर्फ भैयासाहेब बाळासाहेब आंबेडकर, या सर्वांना या सर्वांना मी सर्वांना नमन करतो व सगळ्यात पहिले मी आपल्याला सप्रेम जय भीम,
जय भीम.
तर आपण जर थोडं अवलोकन केलं तर आपल्या असं लक्षात येतं की आपल्या समाजाची आपली काय परिस्थिती होती, कुठे होतो, कुठे होते आम्हास स्थान. म्हणजे आमची स्थिती जर मागे जाऊन जर थोडंसं डोकावलं तर आपल्या लक्षात येईल कुठे होतं आम्हास स्थान, कुठे होता सन्मान. होता का सन्मान? होता का बाबासाहेबांच्या पहिले? कुठं होतं आम्हास स्थान, कुठं होता सन्मान? घरी दारी सोसत होतो, घरी दारी सोसत होतो, फक्त अपमान, फक्त अपमान, फक्त अपमान. पण बंद करू. पण शिक्षणाचे रणशिंग फुंकले ज्योतिबांनी. म्हणजे या देशामध्ये जर शिक्षणाचं सगळ्यात पहिले रणशिंग जर कोणी फुंकलं असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुलेंनी. नष्ट केलं आरक्षणाचं प्रतिनिधित्व शाहूंनी. त्यानंतर जर या शृंखलेत आपण पाहू तर शाहू महाराज आहेत, त्यांनी जर त्यावेळेस आरक्षण दिलं नसतं तर आज आपण इथपर्यंत आलो नसतो. आरक्षणामुळे आम्हाला समानता मिली मिळाली. आरक्षणामुळे काय झालं, आपल्याला समानता मिळाली. दिलं नसतं समतेचं संविधान बाबासाहेबांनी, दिलं नसतं समतेचं संविधान बाबासाहेबांनी, तर राहिलो असतो असेच शोषित अपमान आम्ही, राहिलो असतो शोषित अपमान असेच आम्ही, असेच आम्ही, असेच आम्ही. असं वाटत नाही का बाबासाहेबांनी केलं नसतं तर तसं राहिलं असतं की नाही? आमच्यापेक्षा स्थिती इथं जास्ती आहे. जर खेड्यापाड्यांना जर फिरलं तर सगळ्यात जास्ती विदारक चित्र आपल्याला इथं दिसतं. तर भारतीय बौद्ध महासभेचं आम्ही जेव्हा एक व्रत घेतलेलं आहे, ते व्रत असं की प्रत्येक घरामध्ये भारतीय बौद्ध महासभा पोहोचवायची आहे. आता भारतीय बौद्ध महासभा कोणी स्थापन केलेली आहे? कोणी केलेली आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही जी संस्था आपल्यासाठी स्थापन केलेली आहे तिला आपण किती पुढे नेऊ याचा विचार आपल्यामध्ये असायला पाहिजे. तुम्ही तुमच्या इथे वर्षावास चालू असेल ना, किती वाजता होतो तुमच्या इथे? आठ वाजता. किती लोक येतात समजा?
पाच महिला. पुरुष नाही का इथं गावात? तुमची स्थिती नाही, सगळीकडे हेच चालू आहे. मी तर तुम्हाला अभिनंदन देतो. आपल्या महिला जर नसत्या ना तर मी सांगतो हे वर्षवासी चालला नसता आणि हा बुद्ध विहारी बंद राहिलं असतं. बरोबर आहे की नाही? म्हणजे जर धम्माची जर गोष्ट करायला तर लय मोठी गोष्ट आहे, पण जर हे जर चालवायचं आहे तर त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहभाग असायला पाहिजे, असायला पाहिजे. तरुण मुलांचा तर जास्ती पाहिजे. रात्रीच्या वेळेस तुम्हाला लय कामं राहते का? किती वाजता असते? आठ वाजता. आठ वाजता बिझी असता का सगळेजण? खूप बिझी आहे काय? असं काम करतं की त्याच्याशिवाय तो पोट भरतच नाही, बाकीचं चालतच नाही, असं काही आहे काय? हेही तेवढंच महत्वाचं आहे. महत्वाचं आहे की नाही? अरे बाबासाहेब नसते तर आपले हाल लय खराब असते. जरा तुम्हाला अजून माहित नाही, तुम्हाला अजून माहित नाही स्थिती काय. अजून परत रिपीट आपण त्यावरच येणार आहे. आपली स्थिती अजून बिकट होणार आहे, शाळा बंद होणार आहे. जवळपास अठरा हजार शाळा, पेपर जर वाचत असाल तर अठरा हजार शाळा बंद होऊन राहिलेल्या आहे. बरोबर आहे. बाबासाहेबांनी आपल्याला जो धम्म दिलेला आहे त्या धम्मामध्ये काय दिलेलं आहे? आपण इथं वंदना घेता ना तुम्ही, आता सगळ्यांना म्हणता, सगळ्याची तोंडपाठ वंदना आहे, बरोबर आहे की नाही?
अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि।
माहित आहे ना? पंचशील जे आपण घेतो, पमाद ठाणा, आता हे पोरत बसले एखादा प्रश्न विचारू ना आपण. पमाद ठाणा वेर मणी शिक्षा पदम समाधियामी, याचा अर्थ काय होतो?
कधीही खोटे बोलणार नाही.
झालं, बरोबर आहे ना? काय बरं थोडस मी जरासा प्रश्न विचारता कन्फ्युज होते की नाही? आपल्या सारं गाव एखादं गाणं मन म्हणलं तुले तर म्हणशील की नाही? वाईट आहे की नाही? म्हणते की नाही? मस्त गाणं म्हणते तो. मला कसं माहित, मी तर राहत नाही बापा इथं, पण मी पोराला पाहिल्याबरोबर ओळखतो. हा म्हणते वाईट वाटून घ्यायचा प्रश्नच कोण राहिला. आपण काही मी संवाद करायला नाही तर म्हणतात ते भारतीय बौद्ध महासभेचे भालेराव सर आले ना आम्हाला विचारून राहिले. अभि ते कोण होते म्हणे विचारणारे. अरे मी काम करून राहिलो म्हणून थोडासा मला हक्क आहे, पांढरे कपडे घातले फिरून राहिलो आम्ही, थोडासा वेळ देऊन राहिलो. बरोबर आहे की नाही ताई? चुकीचं बोलतो काय? आपल्याला माहीत असल्या पाहिजे. तथागत गौतम बुद्ध हे जे आहे याले काय काय नमो तस्स बस जसं होईल तसं नाही. तथागतांचं जर आपल्याला धम्म जर आचरणात आणला नाही तर काही फायदा आहे काय? आचरणात आणण्यासाठी आपण हे सगळं काही आम्ही जे फिरून राहिलो, आता हे वर्षावास आहे, चार महिने सगळीकडेच ते स्थिती आहे, पण त्याचं आचरण जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत काही फायदा आहे काय? बाबासाहेब बाबासाहेबांनी आपल्याला हा जो धम्म दिलेला आहे तो यासाठी दिलेला आहे की हा असा जगातील एकमेव धम्म आहे की जो काय म्हणते की मी जे सांगतो, मी जे काही सांगत आहे ते जर तुम्हाला पटत नसेल, पहिले काय करायचं, विचार करा त्याच्यावर. मी जे काही बोलतोय तुमच्या डोक्याला विचार करा, तुम्हाला पटत असेल, रुचत असेल तरच तुम्ही चला. त्याने काही असं सांगितलं काय की मी म्हणतो म्हणून तसं करायचं, असं सांगितलेलं आहे काय? नाही सांगितलं. सांगितलं आहे का? आपल्याला पटते तेव्हाच करतो की नाही? ज्या दिवशी रोज चालते आपल्या घरात, पण एखाद्या वेळेस वाटते तेव्हा बसतो आपण वंदनेत, बरोबर आहे की नाही? मायबाप लय मांग लागते की बसा रे, अरे बसा, आपण बसत नाही. दाई म्हणते तुला काय ते, तुला काही काम धंदे नाही म्हणून सगळे तू बसतो तिथं, आम्ही तर लयच बिझी आहो बा. सगळ्या घरात ती स्थिती आहे, म्हणून आपली परिस्थिती अशी आहे. जुन्या लोकांनी हे सांभाळून ठेवलं सगळं, म्हणून हे आपल्याला आज बसासाठी आहे. उद्या हे सांभाळू शकू याची काही गॅरंटी नाही, कारण की आपल्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही. का जसा बुद्ध धर्माचा ऱ्हास त्यावेळेस झाला होता तशी स्थिती आता सुरू आहे. येणारा काळ अत्यंत बिकट आहे आणि बाबासाहेबाच्या ज्या मातृसंघटना आहेत त्या प्रत्येक घरात लोकांना माहीत असल्या पाहिजे. बाबासाहेबाच्या मातृसंघटना कोणत्या आहेत? भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि तिसरं काय होतं? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, बरोबर आहे? नाही आपण काही करू शकत तर कमीत कमी काय करायला पाहिजे की दर रविवारी हा जो उपक्रम आम्ही चालवलेला आहे, हा उपक्रम असा आहे की आपल्या रविवारला एक दिवस, हप्ताभर नाही गेले तरी चालते, पण रविवारच्या दिवशी समजा तुमचं सकाळी येणं नाही होत ठीक आहे, दुपारी येणं नाही होत ठीक आहे, पण संध्याकाळी बसू नाही शकत का तुम्ही? पुऱ्या गावातले लोक, किती घरं असतील बेटा इथं, किती घरं असतील? आपले घरं किती आहे? बरोबर शंभर आहे की दोनशे आहे?
शंभर.
किती आहे? दोनशे पकडून दोनशे घरात एक माणूस, एक बाई तर राहत असेल की नाही? आता हा वाय विहार तर फुल भरलेला आहे, इतके लोक आहेत तो, बरोबर आहे की नाही? समजा अर्धे लोक कामाला गेले तर इथं शंभर लोक पाहिजे होते की नाही? अरे पाहिजे होते की नाही? आम्ही एवढ्या दुरून येऊन राहिलो लय आनंदानं. तुम्हाला असं वाटत असं या भारतीय बौद्ध महासभेवाले काही कामधंदे नाही, चालले रविवारी कुणाचे इकडे, नाही असं वाटत असं या पोरायले, यायले काय म्हणे चालले मस्त घाला बिल्ला मस्त त्याचं पोट भरलाय. सगळ्याचेच पोट भरलेलं आहे. बाबासाहेबांना असं करून ठेवलं की गरीबातला गरीब आहे तरी त्याचा तो पोट भरून राहिला. त्याच्यामुळं उपाशी कोणाला ठेवलं नाही. फक्त जाणीव प्रत्येकानं ठेवायला पाहिजे की बाबासाहेबांमुळे आम्ही आज इथं उभं. इथं जे कोणी समजा कोणी नोकरीवर आहे, कोणी मोठ्या पदावर आहे, कोणी सरपंच झाला, हे काही झाले सगळे जण ते कोणामुळे झाले? बाबासाहेबांना. बाबासाहेबांना आरक्षण नसतं दिलं. तुझं नाव काय? हा भा. जर तुला तुला जर आरक्षण नाही मिळालं तर तुला कोणी उभं करते काय? तू खूप स्मार्ट आहे, बॉडी चांगली आहे, धडधाकट आहे, पण जर तुले तिथं आरक्षणाची जागाच नसलं तर तुला अप्लिकेशन तरी करता येते काय? म्हणून आपण जास्ती हवेत नाही राहायचं, आपण हवेत नाही राहायचं. बाबासाहेबामुळे आपण हाव. बाबासाहेब नसते तर आपण असतो का? नाही. म्हणून त्यांचे अनंत उपकार आहे. आणि त्यांचे फेडण्याचा म्हणजे त्यांनी काही असं सांगत नसते की घरदार सोडा, हे करा. आणि समाजासाठी फक्त आपल्याला थोडीशी आपली जाणीव असल्या पाहिजे, असल्या पाहिजे की नाही?
पाणातिपाता वीरमणी सिक्खापदं समादियामि.
जाऊन झोपल्यापेक्षा रात्री दहा वाजता याचं, पुऱ्या गावानं बसायचं, वंदना घ्यायची, थोडंसं बोलायचं, चर्चा करायची. रविवारच्या निमित्त एकत्र येऊन नाही काय? एकत्र येऊ ते एक संघ होऊ की नाही आपण? माझी इच्छा आहे की एवढे जे लोक आहेत दोनशे लोक, दोनशे लोक एक संघ झाल्या पाहिजे. अरे एक संघ मुठीची ताकद राहते की नाही? लहानपणा सगळ्यांना इथं जेही बसले आहे त्यांना धडा शिकलेले आहे. कोणता धडा शिकलेला आहे की एक मोळी बांधलेली आहे, त्याच्यात चाळीस लाकडं आहेत, त्याला एकत्र बांधल्या, तोडा म्हणलं तर तोडते काय? तोडते काय? आणि त्याच्यातली एक काडी काढली तर तुटते की नाही? खोटं बोलून राहिले का मी? है ना? म्हणून तुम्ही एवढे सगळे जण आहे तर कसे राहिले पाहिजे? एकत्र, एक संघ राहिले पाहिजे. एक संघ राहील तर काय ताकद राहील. भले आपले विचार नाही पटतील, कोणाचे विचार पटते? घरात बापाचं पोरा संघ नाही पटत, बायकोचं सुने संघ नाही पटत, बहिणी संघ नाही पटत, पण समाजासाठी आपल्याला एकामेकासोबत पटवून घ्यावं लागेल. घ्यावं लागेल की नाही? आणि आम्ही जे येऊन राहिलो तुमच्याकडे ते एवढ्यासाठी येऊन राहिलो, आपल्या समाजात आज अशी परिस्थिती आहे की लहान मुलाला तर संस्कार देण्याची गरजच आहे. हे लहान मुलं आहे ना, तिथं काय खेळावं हे त्याला समजत नाही काय, तरी ते खेळून तर जोरदार राहिले, तर त्याला संस्काराची गरज आहे की नाही? आहे की नाही? त्याच्यानंतर तरुणाला गरज आहे, त्याला वाटते की बा काहून कायले जा लागते, काहून पहा लागते, ते तर बुड्यांचं काम आहे, बुडं झाल्यावर करून वंदना, असं आहे की नाही? आता कायले करू, जवान्यानं केलं तर मरतात काय पट पट, असं काही आहे का? हो मावशी, जवान पोरानं जर वंदना हे ते घेतलं तर जागच्या जागीच मरते वा, असं काही आहे का? झालं काय कधी वंदना घेता खप गेलो रे बाबा, असं काही आहे काय? असं असेल तर सांग, केल्या पाहिजे. अरे इतकं सुवर्ण दिलेलं आहे, सोनं बाबासाहेबांना आपल्याला सोनं दिलेलं आहे, पण आपण चाललो ते नाल्यात दोस्ताई संग. खोटं बोलत असेल तर सांगा, लय जण दिसते मला अमरावतीले, त्याच्या हातात सोनं आहे पण त्याला सोन्याची किंमतच नाही, चालले ते नाल्यात. काहून तर नाचायला भेटते. आपल्या याच्यात नाच नाही सांगितलं बाबासाहेबांनी, अहो स्थिती नव्हती त्यावेळेस, आजही स्थिती नाही आहे. म्हणून बाबासाहेबांना काय म्हटलं की शिका, म्हटलं की नाही? बरोबर आहे की नाही? शिका म्हणजे काय? नुसतं शिकाच नाही, चांगल्या पदावर जा, असं शिका की आपल्यापासनं समाजाला काहीतरी भेटल्या पाहिजे. बरोबर आहे की नाही? बोर तर नाही होऊन राहिलं ना? वाईट तर नाही वाटून राहिलं तुम्हाला की भालेराव सर टच बोलून राहिले बा, कारण की मी बोलतो तो अंदरच जाते डायरेक्ट, वाईट वाटते माणसाला, आहे की नाही? मग शेवटचं हे एवढ्यासाठी माझी इच्छा आहे की मी जर पुढच्या वेळेस समजा चुकीनं आलो, आहे की नाही, आमच्या चुकाच होतात, एक वर्ष गेल्यावर दुसऱ्याच वर्षी येतो आम्ही, लय दूर दूर आहे, तुम्ही काय आम्हाला डबल बोलवणार नाही. भालेराव सरले तर बिलकुल बोलवा तुम्ही, आला तर टाण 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 करून राहिला. मी त्यानं सांगितलं त्याचा समोर यायलाही प्रॉब्लेम आहे की माणूस उठला की काय बोलल्याशिवाय राहत नाही, म्हणून मला हा, तर लास्ट मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की भारतीय बौद्ध महासभेचं आमचं असं प्लॅनिंग आहे या वर्षभरात की आपल्या समाजाला आज सुरक्षेची गरज आहे, बरोबर आहे. मग बाबासाहेबांची संस्था कोणती आहे दुसरी सांगितली, समता सैनिक दल. समता सैनिक दलमध्ये तुमच्यासारखे मुलं, यंग मुलं, यंग मुली पाहिजे आपल्याला. आपल्याला इथं शाखा ओपन करायची भारतीय बौद्ध महासभेची, त्याच्यानंतर समता सैनिक दलाची एक फळी उभी करायची आहे, आहे की नाही? महिलांची करायची आहे, पुरुषांची करायची आहे. तुमचा साथ आहे की नाही? अरे हो म्हणा. ए बेटा, केस नंतर पाहिजे, माहिती आहे पाहिलं. अरे स्मार्ट होऊन एवढं चांगला बोलून राहिलो, चांगलं नाही वाटत का तुला? खराब दिसून राहिलो का पाहिल्यावर? भीती वाटते का? असं काही आहे का? नाव काय तुझं? हा वा रे, आता कसा आवाज निघाला. हा, असा आवाज पाहिजे. एकदा उद्या जोरदार टाळ्या याच्यासाठी. तर आपल्याला शाखाही करायची आहे, समता सैनिक दलाचाही करायचा आहे आणि महिलाचं संरक्षण विभागही करायचा आहे. तर तुम्ही आमच्यासोबत नेहमी संपर्कात राहायचं. तुम्हाला असं वाटलं की आम्ही काहीतरी देऊ शकतो तर जरूर बोलवायचं. तुम्ही मला कधी बोलव तर मी येईन. शेवटी एक छोटीशी गोष्ट सांगून माझा समारोप करतो. काय असते, ह्या गावामध्ये जसं एक गाव राहतो, त्या गावामध्ये कुंभार, कुंभार माहिती आहे ना, कुंभाराचं काम काय? कुंभार आहे ते जुन्या काळात आता कमी झालं. कुंभार काय करत राहिले, मडकं बनवत राहिले. त्याची बायको येते घरातून, कारण की बायको हुशार राहते कुंभाराची, आहे की नाही? बाया हुशारच राहते. मी तर अभिनंदन करतो, बाया नाही तर माणसाचं काय हाल झाले असते काय माहित, आहे की नाही? त्या सारे बंधनं करून सारे करत राहते. तर तो मडकं बनवत राहते, मडकं बनवायला सुरुवात करते, अर्ध मडकं तयार होते. त्याची बायको येते, म्हणते उन्हाळ्याचे दिवस आहेत, म्हणते तुम्ही काय बनवून राहिले? म्हणते म्हणते मी मडकं बनवून राहिले. म्हणते अरे मडकं काय बनवून राहिले? म्हणते चिलम बनवा. काय बनवा? चिलम बनवा. चिलमले भाव आहे, मडकं तर दहा पंधरा रुपयाला जाईल, चांगली चिलम बनवला तर शंभर रुपयाला जाईल. तिचे काय चुकीचं आहे काय? चुकीचं आहे काय? पटकन तो काय करते, पटकन आज्ञाकारी नवरा धरलं तोडलं मडकं. काय केलं आता, काय बनवायला लागला? चिलम. आता ते चिलम बनवायला लागला, त्या मातीतून आवाज आला, अरे काय म्हणते कुंभारा, काय करून राहिला तू? काय नाही म्हणे चिलम बनवून राहिलो. अरे काय म्हणते राजा, चांगला मडकं बनवत होता ना तू? म्हणते हो, उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणे, चांगला मडकं बनवून तू काय बनवून राहिला? चिलम बनवून राहिला. तर त्या कुंभाराने काय म्हटलं त्याला, माझा विचार बदलला. काय म्हटलं ते ना, माझा विचार बदलला. काय झालं? माझा विचार बदलला. आता ती माती काय तुझा विचारच बदलला. अरे माझं तर जीवनच बदललं, माझं जीवनच बदललं. चांगलं मळकं झालं असतं, लोकांना पाणी टाकलं असतं, पाणी थंड झालं असतं, लोकांना पाणी दिलं असतं आणि मला आशीर्वाद दिला असता, चला बाय मळकं मस्त आहे, मला थंड पाणी भेटून राहील. म्हणते की नाही? थंडच पाणी पाहिजे की नाही? आहे की नाही? अरे माझं तर काय म्हणते, जगत जीवनच बदल. आता म्हणजे तू चिलम बनवशील, आता चिलम मध्ये काय टाकतील लोक? आग टाकतील त्याच्यासोबत. गांजा किती टाकला, आग नाही टाकली तर होते का काही कार्यक्रम? होते काय मला सांगा? लय लोकांचे अनुभव आहे इथं. आग टाकल्याशिवाय होते का मोळ भाऊ? पेटते काय कोणती गोष्ट? आग टाकशील मले बी जाळतील लोक, काय करतील मले मलाही जाळतील आणि स्वतःही जळतील. जळतील की नाही? तर आम्ही तसं तुम्हाला विचार द्यायला आलो, बरोबर आहे? समजा या विचारानं जर तुमचं बदललं जीवन आहे की तुम्ही जर याच्यातले एवढे लोक आहेत, त्याच्यातल्या काही लोकांना वाटत नाही बा भालेराव सरनं चांगलं सांगितलेलं आहे, भारतीय बौद्ध महासंघ जुळल्या पाहिजे बा, ते आपल्या जीवनात बरं होईल, चांगलं मार्गदर्शन मिळेल. जर असा तुमचा विचार बदलला तर मी समजेल की आम्ही जी आजची वंदना घेतली ती सफल झाली असं मी मानतो. आणि शेवटी एक याच्यावरच एक शेर म्हणून मी थांबतो की सोच को बदलो तो सितारे बदल जाते हैं, सोच को बदलो तो सितारे बदल जाते हैं, नजर को बदलो तो नजारे बदल जाते हैं, नजर को बदलो नजारे बदल जाते हैं. कश्तिया बदलने से कुछ नहीं होता. तुम्ही बाकी साऱ्या गावात गेले तरी काही फरक पडणार नाही. कश्तिया बदलने से कुछ नहीं होता, अपनी धार को बदलो तो किनारे बदल जाते हैं, किनारे बदल जाते हैं, किनारे बदल जाते हैं. धन्यवाद. जय भीम. तथागत गौतम बुद्धांची जय भीम, जय भीम, जय भीम.